नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या कथेमध्ये. तर आजची कथा आहे आई-वडिलांचा शेवटचा न्याय. आई-वडिलांचा साधा आणि प्रेमळ आयुष्य. सकाळी अंगणात ताजी हवा, आईच्या हाताची वाफळलेली पोळी, वडिलांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य, शेजाऱ्यांशी गप्पा मारणारे बाबा, घरात हसणारी आईची चाहूल, गावात सन्मान असलेलं कुटुंब. मुलगा लहानपणी खूप गोड. आईच्या कुशीत झोपायचा मुलगा, वडिलांच्या खांद्यावर बसून खेळायचा, शाळेत पहिला नंबर आणायचा, आई-वडिलांचा अभिमान वाढवायचा. मुलगा मोठा होत गेला. स्वप्न शहराकडे वळाली. आईने डब्यात लाडू भरले, बाबांनी खिशात पैसे ठेवले. मुलगा शहरात नोकरीला गेला. मुलाची भेट सोनूशी झाली. सोनू शहरात शिकलेली होती. नोकरीत दोघांचं प्रेम वाढलं. लग्नाच्या गोष्टी घरी आली. आई वडील आनंद झाले. गावात मोठा सोहळा झाला. सोनू नव्या घरात आली. सुरुवातीला ती खूप गोड. आईला घरकामात मदत केली. बाबांना चहा देत होती. गोड बोलून सगळ्यांचे मन जिंकत होती. हळूहळू तिचा स्वभाव बदलला. आईवर कामाचा भार टाकायला लागली. बाबांशी उद्धटपणे बोलू लागली. मुलाला आईविरुद्ध शिकवू लागली. सोनूचं ऐकून आई वडिलांमध्ये आणि मुलामध्ये वाद वाढू लागले. घरात सतत तणाव असायचा. आईचा चेहरा उदास व्हायचा. बाबांचे डोळे नेहमी पाणावलेले असायचे. सोनू बाहेर जास्त फिरायची. आईला नको नकोशी तशी वागणूक द्यायची. शेजाऱ्यांसमोरही अपमान करायची. मुलगा आईला ओरडायचा, बाबांना जॉब विचारायचा. आई शांतपणे सगळं सहन करत होती. बाबा मनात खूप दुखायचे. दोघांनीही काही बोलले नाही. घरचे वातावरण बिघडले होते. सोनूने घरात भांडणं वाढली. मुलगा आई वडिलांपासून दूर गेला. आईची तब्येत बिघडली. बाबांच्या अंगात शक्ती कमी झाली. औषधांसाठी पैसे नव्हता. मुलगा खर्च करायला तयार नव्हता. सोनूने पैशावर ताबा ठेवला होता. आईला जुन्या खोपडीत ठेवलं. बाबांना अन्न वेळेवर देत नव्हती. शेजाऱ्यांनी मदत करायला सुरुवात केली. आई सोनूला काही बोलली. सोनूने मुलाला सांगून दिले. मुलगा रागाने घरी आला. आईवर हात उचलला. त्यांच्यामध्ये बाबा मध्ये पडले. सोनू आनंदाने हसत होती. आईने अश्रू पुसून घेतले. बाबांनी मनात एक गोष्ट ठरवली. शहरात वकिलाला भेटले. आपल्या हक्काचं रक्षण मागितलं. वकिलाने केस दाखल केली. गावात बातमी पसरली. सोनू आणि मुलगा संतापले. आई वडिलांना निराधार उभे राहिले. शेजाऱ्यांनी त्यांना साथ दिली. गावात पंचायत बसवली. सर्व गावकरी जमले. आईने सर्व सांगितले. बाबांनी पुरावा दिला. सोनूचा खोटापणा उघडा झाला. मुलगा लोकांसमोर लाजला. गावाने सोनूला शिक्षा दिली. मुलाने आईला माफी मागितली.
आईने सर्व गावकऱ्यांसमोर मुलाला मिठी मारली. बाबांनी मुलाला मिठी मारली. घरात पुन्हा शांतता पसरली. अंगणात शांत बसली होती आई. वाऱ्याने तिचे केस हलकेसे उडत होते. डोळ्यात काळजीचं ढग होते. बाबा काठीवर टेकून उभे होते. घरात आजही शांतता होती. मुलाच्या हसण्याचा आवाज नाही. सोनू घरात फोनवर व्यस्त होती. आईच हळूच स्वयंपाकघरात गेली. भाजीच्या टोपलीत नजर टाकली. धान्याचा डबा जवळजवळ रिकामा होता. पैसे मागायलाही मन. बाबांनी औषधं न घेता दिवस काढले. शेजाऱ्यांनी विचारले तब्येतीबद्दल. आईने हसून लपवला त्रास. सोनू बाहेरून उशिरा आला. आईने उंबरठ्यावर त्याचं स्वागत केलं. सोनूने चेहरा वाकवून घेतला. भोजनाबद्दल तक्रार करत बसली. मुलगा आल्यावर तक्रारी वाढल्या. आईच्या हाताची भाजी न संतापणं, बाबाच्या जुन्या कपड्यावर हसू. आईने शांतपणे सगळं ऐकलं. रात्री उशिरा डोळे मिटले. मनात जुन्या आठवणी जागे झाल्या. मुलाच्या पहिल्या शाळेचे दिवस आठवले. बाबांच्या पाठीवर बसलेला चेहरा, आईच्या ओठावर हलकं हसू, अश्रूंनी ओले झाले. उशिरा कोपरा. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच. सोनूने मोठ्याने भांडण केले. आईला स्वयंपाकघरातून हाकलले. बाबांना अंगणात बसवले. उन्हात बसवून ते घामाघाम झाले. शेजाऱ्यांनी पाणी घेऊन आले. सोनूनी पाण्याचा ग्लास फेकला. गावकरी शांतपणे सगळं बघत होते. आईचा अपमान सहन होत नव्हता, पण तिने ओठ घट्ट मिटले होते. मुलगा आईवर रागावला पुन्हा. सोनूचं ऐकून बाबांना ओरडायला लागला. आईचा हात धरून ढकलला. बाबांनी मध्ये पडून वाचवले. आईची नजर जमिनीवरच होती. बाबांनी मुलाकडे पाहिलं हताश होऊन. संध्याकाळी आई एकटी बसली होती. चिमण्यांचा आवाज शांततेत मिसळत होता. बाबांनी गावात जाण्याचं ठरवलं. शहरात वकिलाला भेटायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी दोघं निघाले. कोणीच ओळखीचं नव्हतं. शहराची गर्दी डोळ्यात भरली. वकिलांच्या टेबलावर हात ठेवला. आपली कहाणी सांगायला सुरुवात केली. वकिलांच्या डोळ्यात सहानुभूती दिसली. कागदावर सही घेतली त्यांनी. केस दाखल करण्याचं ठरवलं. आई बाबा घरी परतले हळूच. सोनूला बातमी कळाली. तो रागाने संतापला. मुलाला चिंतवाणी दिला भरून. घरात पुन्हा मोठा गोंधळ झाला. गावात पंच बोलावले गेले. सगळे गावकरी एकत्र जमले. आई रडत होती सर्वांसमोर. बाबांनीही पुरावा ठेवला समोर. सोनूचा खोटापणा सगळ्यांना कळाला. मुलांच्या डोळ्यात लाज दाटली. गावाने सोनूला.